राष्ट्रीय महामार्गावरून टोल मुक्तीसाठी कटिबद्ध राहणार. सरकारी दवाखाने आधुनिक यंत्रसामुग्रीने अद्ययावत करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार माननीय श्री संजय कोंडिबा गाडे हे वचनबद्ध आहेत. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे. लक्षात ठेवा, तुतारी विसरू नका, तुतारी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, Republican party of इंडियाचा, Republican party of इंडियाचा.
तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी तुतारी या चिन्हासमोरील button दाबून माननीय संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
गाडे साहेब आगे बढ़ो,
लक्षात ठेवा, तुतारी निवडून आणा, तुतारी.
गाडे साहेब आगे बढ़ो. Republican party of इंडियाचा.
मतदारसंघातील प्राथमिक गरजांचा पाठपुरावा करून नागरिकांचे प्रश्न समजावून घेऊन मार्गी लावणार.
जय भीम. कुळवाडी कुलभूषण श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.
सर्वांचे आपले लाडके उमेदवार माननीय संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी निवडून आणा, तुतारी. मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा ज्या बंद आहेत त्या सुरू करणार, तसेच धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करणार. मतदारसंघातील एम I D C मधील उद्योग, फार्मा व्यवसाय वाढवण्यासाठी तसेच शेतीला आणि पिण्यासाठी पाणी देऊन जिल्हा वीज बिल मुक्त करण्यासाठी कटिबद्ध. पुरस्कृत उमेदवार श्री संजय कोंडिबा गाडे यांची निवडणूक निशाणी आहे तुतारी. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे. तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. उमेदवार माननीय श्री संजय कोंडिबा गाडे हे वचनबद्ध आहेत. बहुजनांच्या न्याय हक्कांसाठी एक पाऊल पुढे, माननीय संजय तात्या गाडे. लक्षात ठेवा, तुतारी विसरू नका, तुतारी. तेव्हा तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून श्री संजय तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी निवडून आणा, तुतारी. मतदारसंघातील प्राथमिक गरजांचा पाठपुरावा करून नागरिकांचे प्रश्न समजावून घेऊन मार्गी लावणार. सर्वांचे आपले लाडके उमेदवार माननीय संजय कोंडिबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी निवडून आणा, तुतारी. मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
सातारा लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीस. Republican party of इंडियाचे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विश्ववंदनीय विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, दलित उद्धारक, विश्ववंदनीय विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम, जय संविधान,
जय भीम, जय संविधान.
भावी खासदार संजय गाडे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भावी खासदार संजय गाडे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है?
हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है?
पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघाचा निवडणुकीची रणधुमाळीचा उडलेला धुरळा आज पाच वाजता थोडा शांततेने खाली बसेल अशी अपेक्षा आहे, कारण प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आता साडेचार झालेले आहेत. पाच वाजता प्रचार संपणार आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मान्य डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुबोधजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांच्या आदेशानं सातारा युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे, सातारा तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, महाबळेश्वर तालुका अध्यक्ष माननीय अविनाश भोसले, आमचे जावळी तालुका अध्यक्ष सन्माननीय सिद्धार्थ गायकवाड बापू, जावळी तालुका उपाध्यक्ष दत्ता माने, त्यासोबतच आमच्यासोबत असणारे सातारा जिल्हा उपाध्यक्ष अनिल धोत्रे, यासोबतच युवक उपाध्यक्ष तालुक्याचे प्रतीक गाडे, पैलवान तनिष माने, कार्यकर्ते आमचे चंद्रकांत यास, या पोरगीचं नाव विसरते,
ओंकार.
ओंकार माने. सगळेच आम्ही इथं जमण्याचा उद्देश एकच आहे की मला सांगायला हवी आवर्जून अभिमान वाटतो की मी मासिक क्राईम रिपोर्ट चालवत होतो आणि मासिक क्राईम रिपोर्ट चालवत असताना भल्या भल्यांच्या चिंध्या करून ठेवल्या होत्या. त्याच्यामध्ये शशिकांत शिंदेला सोडलेलं नव्हतं.
म्हणजे अगदी मी बाबूराव बोलतोय म्हणून बाबूराव सपकाळांची चौकट छापलेली असताना लालसिंगराव बापूस शिंदे नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये आमदार असताना सुद्धा शशिकांत शिंदेनी जे लक्ष घातलं होतं आणि निवडणूक प्रतिष्ठेची केली होती, त्यावेळेला शशिकांत शिंदे आमदार असताना शशिकांत शिंदेचा अख्खं पॅनल भुईसपाट झालं होतं, सपाटून मार खाल्ला होता. त्यावेळेला मी परिवर्तनचा पानिपत म्हणून आले आग्रह एक लिहिलेला होता वर्तमानपत्रामध्ये. माझा राजकारणामध्ये प्रवेश झाला तो या पाचगणीतून प्रवेश झाला आहे. याच आवर्जून सांगायचं, ज्या पाचगणीमध्ये तालुका अध्यक्ष अविनाश भोसले, खरं म्हणजे तालुका अध्यक्ष म्हणून नव्हे तर माझा सहकारी मित्र, माझा जवळचा नव्हे, माझा सम वयस्क आणि समविचारी अविनाश, आम्ही पॅन्थर सेनेपासून दोघंजण एकत्र काम करतोय. पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत प्रेमचंद लोखंडे साहेबांच्या आवर्जून आठवण येते. त्यांच्या पश्चात राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, संस्थापक अध्यक्ष म्हणून महासचिव दीपक भाऊ कांबळे जे सध्याला वंचित बहुजन आघाडीमध्ये जिल्हा उपाध्यक्ष म्हणून कामकाज करतायत. माझ्या कारकिर्दीला सुरुवात या पाचगणीतून झाला असं म्हणण्याचा हेतू हाच की पाचगणीसारख्या थंड हवेच्या ठिकाणी प्रेमचंद लोखंडे नामक अवलियानं पॅन्थर सेनेला जन्म दिला, पॅन्थर सेना उदयास आणली आणि खऱ्या अर्थानं माझ्या राजकीय नव्हे तर सामाजिक चळवळीला सुरुवात झाली. जावळी तालुका अध्यक्ष मला नियुक्त केल्यानंतर कामाची दखल घेऊन दीपक भाऊ कांबळे आणि प्रेमचंद लोखंडेंनी जिल्हाध्यक्ष पदाची धुरा माझ्याकडे दिली. त्यावेळेला मला वाटतं आवी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून तुम्ही काम करत होता, अध्यक्ष म्हणून काम करतो. आणि त्यावेळेला जी काय तेरा आंदोलनं झाली तर त्यात मुंडन आंदोलन असेल, अर्धनग्न आंदोलन असेल, जोडेमारो आंदोलन असेल, गाढव मोर्चा असेल, नाही का, टाळेतोड आंदोलन असेल, वेगवेगळ्या आंदोलनानं गाजल्यामुळं माझी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटामध्ये तालुका अध्यक्षपदी वर्णी झाली. ते म्हणजे माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात पाचगणीमधून झाली. आज आवर्जून प्रेमचंद लोखंडेचं नाव घ्यावं असं वाटतं, कारण प्रेमचंद लोखंडेंचं निधन झालं त्या दिवशी जिल्ह्यामध्ये राजकारणाच्या पटलावरती अधिराज्य करणाऱ्या व्यक्तीने सांगितलं होतं की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनला, खरं म्हटलं तर ही जी गार्डन आहे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, ही फक्त गार्डन होती, पुतळा होता, मात्र त्या गार्डनला नाव दिलेलं नव्हतं. प्रेमचंद लोखंडेच्या प्रेताला अग्नी दिली आणि कैलास स्मशानभूमीच ना, त्या स्मशानभूमीतून बाहेर आम्ही येत होतो आणि अशा वेळेला का प्रतिष्ठित व्यक्तीनं वक्तव्य केलं की तो प्रेमचंद कसाही असू द्या, मात्र या गार्डनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन म्हणून जर नाव दिलं असेल कोणाच्यामुळं तर त्याचं सगळं श्रेय प्रेमचंद लोखंडेला जातं, हे आवर्जून त्या व्यक्तीने सांगितलं होतं. ज्या व्यक्तीच्यामुळं माझा राजकारणामध्ये नव्हतं समाजकारणामध्ये प्रवेश झाला, ज्या माणसाच्यामुळं आज मी या स्टेजला पोहोचलेलो आहे, खरं म्हटलं तर आज दिवंगत प्रेमचंद लोखंडे यांच्या पवित्र स्मृतींना मी अभिवादन करतो. सांगता सभा घेण्या इतपत आमची ऐपत नक्कीच नाही.
पोलिंग एजंट निवडण्या इतपत आमची नक्कीच ऐपत नाही, कोपरा सभा घेण्या इतपत आमची नक्कीच ऐपत नाही, भल्या भल्या जाहीर सभा घेण्या इतपत आमची नक्कीच ऐपत नाही, शंभर शंभर गाड्यांचा ताफा फिरवण्यात नक्कीच आमची ऐपत नाही, दोन दोन लाखाच्या सभा घेण्यात नक्कीच आमची ऐपत नाही. ज्यांची ऐपत आहे त्यांनी सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता विशाल भाऊ हे गणित केलेलं आहे. हा सगळा भ्रष्टाचाराचा पैसा आहे आणि मला चिन्ह हे पवित्र तुतारी भेटलेले. खरं म्हणजे आपण म्हटलं पाहिजे रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, मात्र जो तुतारी घेऊन मुतारीत घुसलाया आणि मुतारीतला मलिदा आणून सगळ्या मतदार राजांना वाटतोया, भ्रष्टाचारानं सगळ्यांना बरबडून टाकतोया, तोच म्हणतोय रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
तुतारी.
म्हणजे शशिकांत शिंदेनी मुतारीतला आणलेला मलिदा सगळ्या मतदारांना वाटायचा उद्योग चालू आहे. सुज्ञ मतदारांना माझी नम्र निवेदन आहे, उमेदवार किती तगडा हे कशावरून ठरवणार? उमेदवार तगडा त्याच्या पैशावरून ठरवणार, त्याच्या श्रीमंतीवरून ठरवणार की त्याच्या विचारावरून ठरवणार आणि त्याच्या बुद्ध्यांकावरती ठरवणार आहे. ज्या माणसाला काडी मात्र घेणं देणं पडलेलं नाही, ज्या माणसानं आज सगळ्यात मातळीच्या मुंड्या मुरगळूनच स्वतःची खोगरी पेरती केली, कोट्यवधीची माया जमवलेली आहे, ज्या माणसानं सातारा जिल्ह्यामध्ये नाही तर पाचगणी महाबळेश्वर वायतेवाला मतदारसंघ एक होता, अनेक संस्थांची विल्हेवाट लावलेली आहे, अनेक संस्था मोडीत काढलेल्या आहेत आणि अनेक पदाधिकाऱ्यांना भिकेल लावलेलं आहे, अनेकांच्या घरादाराची राख रांगोळी केलेली आहे, जातीय दंगल घडवण्यासाठी खावलीचं प्रकरण घडवलेलं आहे. संजय गाडेसारखा सर्वसामान्य कार्यकर्ता उभा राहिला नाही पण पाहिजे म्हणून मामुर्डी येथील श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसलेंचा अश्वराय पुतळ्याची पुतळा विटंबना घडवून आणलेली आहे. त्या शशिकांत शिंदेला त्याची लायकी आणि जागा दाखवण्याची खऱ्या अर्थाने वेळ आहे. कारण म्हातारी मेल्याचं दुकान आहे, काळ सोकावता कामा नाही. भले त्यांच्याकडं मुतारीतलं धन असेल, मात्र आमच्याकडं हे विचारांचं मानधन आहे हे इथं आवर्जून सांगावं असं वाटतं. हा एका बाजूला मुद्दा झाला, तुतारीचा उमेदवार मुतारीत घुसला म्हणून. दुसऱ्या बाजूला शिवरायांचे तेरावे वंशज आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले निवडणूक लढवत आहेत. गेल्या पंचवार्षिकला लोकांनी त्यांना नाकारलं, यावेळेला शशिकांत शिंदेला नाकार दिलं. उदयनराजेंना आमचा कालही विरोध नव्हता, आजही विरोध नाही, उद्याही विरोध नसणार आहे. मात्र जातीवादी पक्षाबरोबर ते गेलेत, त्यामुळे उदयनराजे भोसलेंना आम्हाला विरोध करावा लागतो. त्याचं कारण उदयनराजे भोसले शिवाजी महाराजांचे रक्ताचे वारसदार असले तरी होय, आम्ही खरद्यानं शिवाजीराजे भोसलेंचे विचारांचे वारसदार आहोत आणि आम्ही कधीही विचारापासून अलिप्त होणार नाही. त्यामुळे विचारांचे वारसदार आणि शिवरायांचे खरे वारसदार आम्ही आहे. त्यामुळे उदयनराजेंनाही मतदान करू नका, शशिकांत शिंदेंनाही मतदान करू नका. मात्र महापुरुषांचे विचार घेऊन तळागाळामध्ये आम्ही जो हा झंझावात सुरू केलेला आहे याची दखल घेऊन सुज्ञ मतदार बंधू भगिनीला मला विनंती करायची आहे, सांगता सभा घेण्या इतपत आमच्याकडं आर्थिक सुबत्ता आलेली नाही. मात्र त्याही पेक्षा आवर्जून सांगतो की पाचगणीसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी पॅन्थर सेना जन्माला आली त्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणाजवळ मला सांगता समारंभ करावा लागतोय, याच्यापेक्षा आनंद दुसरा कुठलाच नाहीये. त्यामुळे सुज्ञ मतदारांना नम्र निवेदन आहे, दारूला मटणाला पैशाला भुलू नका. आपल्या भवि-, मुलांचं भविष्य धोक्यात आहे, आपल्या नातवंडांचं भविष्य धोक्यात आहे, महिलांची सुरक्षितता धोक्यात आहे. मणिपूरमध्ये दिवसा ढवळ्या एका एका बाईवरती दीडशे दीडशे लोकांनी बलात्कार केला आहे, गोळ्या घातल्यात आणि जीवन जाळून टाकलेलं आहे. इथं महिला असुरक्षित आहेत, इथं सुशिक्षित बेरोजगारी आहे, या ठिकाणी शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, इथला सगळा उद्योग गुजरातला पळवला जातो. या गुजरातमध्ये सरदार वल्लभभाई पटेलाचं स्मारक उभं राहिलं, मात्र त्याच्या अगोदर शिवाजी महाराजांची आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या स्मारकाची घोषणा केली, ती फक्त नरेंद्र मोदी साहेबांनी हवेतच ठेवलेली आहे. म्हणजे फेकूचंद पंतप्रधान आमच्या देशाला लाभला. हे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणाजवळ खेदानं सांगावं असं वाटते, तुम्हाला आम्हाला भविष्य घडवायचं असेल, संविधान वाचवायचं असेल, लोकशाही वाचवायची असेल तर याच तुमच्या तुमच्या लेकराला, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ईव्हीएम मशीनवरचं नऊ नंबरचं चिन्ह दाबून, ज्या नऊ नंबरच्या समोर गाडे संजय कोंडीबा म्हणून नाव आहे, त्याच्या पुढे माझा फोटो आहे, जॅकेट आणि कोट घातलेला, त्याच्या पुढं तुतारी नावाचं चिन्ह आहे. तुतारी म्हणजे बँड, माझ्या बँड बाजामध्ये वाजवले जाणारा बँड, त्याला मराठीमध्ये पिपाणी म्हटलं जातं, इलेक्शन कमिशन त्याला तुतारी म्हणतं. त्या तुतारीच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करा. एकदा इतिहास घडवून टाका की धनदांडग्यांना आम्ही भीक घालत नाही, श्रीमंतांना आम्ही भीक घालत नाही, भ्रष्टावाद्यांना आम्ही भीक घालत नाही. आम्ही विचारांचे वारसदार आहोत. शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचे पाईक आहोत. हे एकदा सातारा जिल्ह्यानं, पुरोगामी सातारा जिल्ह्यानं दाखवून द्यावं. ज्या पद्धतीनं प्रति सरकार या सातारा जिल्ह्यामध्ये जन्माला आलं, त्याच पद्धतीनं शिवरायांच्या या राजधानीमध्ये बाबासाहेबांच्या साक्षीनं प्रतिक्रांती एकदा घडून जाऊ द्या. दोन्ही उमेदवारांना चितपट करा आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य उमेदवाराला भरघोस मतांनी विजय करा असं नम्र निवेदन देतो करतो आणि सांगता सभा झाली असं घोषित करून रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय. जय भीम, जय भीम. अरे आजी नाही बाबा, बहीण आहे. तुतारी, बाबासाहेबांच्या विचाराची तुतारी, शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याची तुतारी, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या शिक्षणाची तुतारी, तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या महाराष्ट्र एकीकृत लढ्याची तुतारी, तर कोल्हापूरमधल्या शाहू महाराजांच्या आरक्षणाची तुतारी. ही फक्त तुतारी ध्यानात ठेवा. त्याला मराठीमध्ये पिपाणी म्हणतात, तर इंग्रजीमध्ये ट्रम्पेट म्हणतात. मात्र तुतारी ध्यानात ठेवायचं. मतदान पत्रिकेवरती ईव्हीएम मशीनवरती नऊ नंबरला माझं नाव आहे, माझा फोटो आहे, त्याच्या पुढे तुतारीचं चिन्ह आहे. तुमच्यासारख्यांच्या मतदानानं मला शंभर टक्के मी विजय होईन हा आत्मविश्वास मला आहे. तेवढी फक्त आपला आशीर्वाद आमच्यावरती राहा.